News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दलित आदिवासी समाजाच्या कुटुंबाच्या जमिनी हडप केलेल्या लोकांवर कारवाई. शेवगाव तालुक्यातील दलित आदिवासी समाजाच्या कुटुंबाच्या जमिनी हडप केलेल्या लोकांवर कारवाई करण्यासाठी आरपीआयचे तालुका अध्यक्ष सतीश मगर यांनी आपले लेखी निवेदन शेवगाव तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात पुढे म्हणाले की, तालुक्यातील शेकडो दलित व आदिवासी समाजाच्या गोरगरीब लोकांच्या जमिनी, घर, जागा हडप केल्याचे म्हटले आहे. त्यात काही सरकारी कार्यालयाचे अभय देऊन दलित आदिवासी यांच्यावर अन्याय होत आहे. शेवगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयातील येथील मोजणी करून मोजणी कर्मचारी यांनी आव्हाणे बुद्रुक येथील दलित समाजातील आशाबाई बबन शिंदे यांच्या दोन बहिणी यांची जमीन गट क्रमांक 30/1 1 क्षेत्र 0.88 असताना त्यांना 0.58 असा नकाशा तयार करून कोर्टाला सादर केला आहे. यावरून लक्षात आले की दलित समाजाची फसवणूक होत आहे. या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याला नोकरीतून बडतर्फ करावे व समाजाला न्याय मिळावा. तसेच जोहरापूर येथील आदिवासी समाजातील वृद्ध महिला निकम यांनी 12 वर्षापूर्वी 1 एकर जमीन खरेदी केली होती, परंतु समोरच्या व्यक्तीने अजूनही ताबा देत नाही, तरी तो योग्य न्याय मिळावा, नाहीतर Republican Party of India Athawale गट तर्फे तालुकाभर तीव्र प्रकारचे आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही मगर यांनी निवेदनात दिलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, शेवगाव.